मार्केट यार्ड व्यापारी असोसिएशन सोलापूर यांच्या वतीने सोलापूर हवालदार इकबाल शेख यांचा जल्लोषात सत्कार. खाकी या नावातच सर्व काही आले.
Snow Music Studio.
कर्तव्यदक्ष पोलिसांमुळे आजच्या घडीला महाराष्ट्र पोलीस दलाचे नाव देशात नव्हे तर जागतिक स्तरावर पोहोचले आहे. जागतिक तसेच देशांतर्गत होणाऱ्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पोलीस दलाने मानाचे स्थान मिळवले आहे.
Snow Music Studio.
यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस हवालदार इकबाल अब्दुल रशीद शेख यांनी मोलाचे कार्य केले आहे. पोलीस हवालदार इकबाल अब्दुल रशीद शेख यांनी आजपर्यंत Kolhapur परक्षेत्रीय, महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये एकूण दहा सुवर्ण, सात रौप्य व अकरा कांस्य पदके, एक राष्ट्रीय पारितोषिक, C C T N S प्रकल्पांतर्गत सलग तीन वर्षापासूनचे फिरते चषक व पोलीस महासंचालक पदक अशा केलेल्या उत्कृष्ट कर्तव्याची दखल घेऊन दिनांक चोवीस जून दोन हजार एकवीस रोजी सोलापूर मार्केट यार्ड व्यापारी असोसिएशन Solapur यांच्याकडून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिद्रामप्पा नरोने, उपाध्यक्ष श्री हाजी मेहमूद नालबंद, प्रमुख पाहुणे श्री जहांगीरभाई सय्यद, Shri Afzalbhai सौदागर, श्री हजरतभाई शेख, श्री मौला नदाफ, श्री दिवानशाह मकानदार व श्री रविकांत भडोळे विप्रो इंजिनियर यांच्या हस्ते पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन फटाक्यांच्या जल्लोषात सत्कार करण्यात आला.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
सदर कार्यक्रमामध्ये मार्केट यार्ड व्यापारी असोसिएशनचे सर्व व्यापारी उपस्थित होते. पोलीस हवालदार इकबाल अब्दुल रशीद शेख यांनी कमी वयामध्ये नेत्रदीपक अशी कामगिरी करून police दलाचे नाव उंचावले तर आहेच, त्याचबरोबर पोलीस दलामध्ये नवीन रुजू होऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता एक चांगली प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व त्यांच्यासमोर उभे केले आहे.
Snow Music Studio.
त्यांची पोलीस अधिकारीपदी लवकरच बढती होऊन आमच्या व्यापारी असोसिएशनकडून परत सत्कार करण्याचा योग यावा अशी आशा व्यक्त करून इकबाल शेख यांचे कौतुक करण्यात आले.
Snow Music Studio.